नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीनं दिनांक 12 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता बाजारपेठ बेडकिहाळ इथं राजमाता जिजाऊ जयंती निमित्त समाजातील कर्तृत्ववान महिलांना पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुप्रिया दत्तकुमार पाटील यांनी 9 जानेवारी रोजी संघाच्या कार्यालयात आयोजित बैठकीप्रसंगी दिली आहे. यावेळी मिळालेल्या माहितीनुसार बेडकिहाळ इथल्या सर्वसामान्य परिवारातील महिलांना एकत्रित करून राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून महिलांना दत्तकुमार पाटील युवा समिती यांच्या विशेष प्रयत्नांनी शिवाजीपेठ परिसरात पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षिका वंदना अभयकुमार भागाजे आहेत, तर प्रमुख पाहुण्या म्हणून राजमती पाटील, सुभद्रा गडकरी, महादेवी हणबरट्टी, निघवा कोरे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख वक्ते डॉक्टर गोपाल महामुनी असणार आहेत. समाजातील महिलांच्या सन्मानार्थ राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीनं 5 विशेष पुरस्कार जाहीर करण्यात आले. यात साहित्य क्षेत्रातील मीना वडेर, आध्यात्मिक क्षेत्रात हरिपाठ भजनी महिला मंडळ, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्यासाठी सुशीला चिंचणे, शैक्षणिक क्षेत्र श्रद्धा केसरकर, ऋतुजा शास्त्री यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर 6 वाजता गावातील महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. प्रथम क्रमांकासाठी पैठणीसाठी, द्वितीय चांदीचा करंडा, तृतीय चांदीची जोडवी, चौथा डिनर सेट, पाचवा हॉटपॉट डबा. सर्व बक्षीस राजमाता जिजाऊ महिला सहकारी संघ लिमिटेड बेडकिहाळ यांच्या वतीने बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तर होम मिनिस्टर स्पर्धा रंगतदार करण्यासाठी डॉक्टर रुपाली पाटील सूत्रसंचालन करणार आहेत. तेव्हा या सर्व कार्यक्रमाचा लाभ महिलांनी करून घ्यावा आणि मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन सुप्रिया पाटील यांनी केलं आहे. या बैठकीप्रसंगी महिला संस्थेच्या उपाध्यक्षा साधना देसाई, कार्यदर्शी भावना इनामदार, सदस्या कविता जनवाडे, कल्पना पाटील, निर्मला कोळी, सुजाता पोद्दार, प्रीती संकपाळ, आशा ममुल्ला, हर्षराणी कोळी, मेघा पाटील, प्रियांका पाटील, मोहिनी पाटील, रुक्मिणी भोपाळे यांच्यासह इतर महिला उपस्थित होत्या. स्मिता निकम यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
श्री दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्था बेडकिहाळ यांच्यामार्फत होम मिनिस्टर हा सांस्कृतिक कार्यक्रम व त्याच पद्धतीनं बेडकिहाळमधील सेवाभावी कार्याबद्दल उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सत्कार ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम 12 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता शिवाजी पेठ, बेडकिहाळ येथे होणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून वंदना अभयकुमार भागाजे, प्रमुख उपस्थिती सुभद्रा बबन गडकरी, महादेवी रावसाहेब हनबरट्टी, लिंगव्वा विटाप्पा कोरे, राजमती धन्यकुमार पाटील, प्रमुख वक्ते म्हणून गोपाळ महामुनी सुतार सर आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना पुरस्कार वितरण साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल मीना विष्णू वडेयर, आध्यात्मिक कार्यासाठी विठ्ठल मंदिर हरिपाठ महिला भजनी मंडळ बेडकिहाळ, सामाजिक सेवा सौ सुशीला महादेव चिंचणे, शैक्षणिक क्षेत्रातील कामगिरीसाठी श्रद्धा सागर केसरकर व ऋतुजा राजू शास्त्री यांना हा पुरस्कार वितरण होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रायोजक दत्तकुमार पाटील युवा समिती बेडकिहाळ, राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्था बेडकिहाळ व राजमाता जिजाऊ महिला सहकारी संघ बेडकिहाळ यांच्यामार्फत होणार आहे. तरी बेडकिहाळमधील सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.